आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Pimpalgaon Baswant येथील माहेश्वरी समाज मंडळाच्या वतीनं पिंपळगाव बसवंत येथील बालाजी मंदिरामध्ये भव्य आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी हा कार्यक्रम पार पडला. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आयोजित करण्यात आलेल्या या आनंद मेळाव्यामध्ये 50पेक्षा जास्त स्टॉलधारकांनी सहभाग नोंदवला. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स, कपडे विक्रेता स्टॉल, सौंदर्य प्रसाधने, महिलांसाठी लागणाऱ्या विविध वस्तू अशा प्रकारचे विविध स्टॉलधारक या आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झाले होते. मागील वर्षीपेक्षा यावर्षी आनंद मेळाव्यामध्ये सायंकाळी 5 वाजेनंतर मोठ्या प्रमाणात गर्दी उचलून आली आणि या आनंद मेळाव्याचा पिंपळगाव परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. आनंद मेळाव्यात विविध प्रकारच्या या खवय्यांनी चव चाखून वस्तूंची खरेदी सुद्धा केली. हा आनंद मेळा यशस्वी करण्यासाठी माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा नीलम महेशकुमार राठी व उपाध्यक्षा स्मृतिका रोशन मुंदडा यांनी व आशा अतुल जगेटिया, राणी राजेश बू, पूजा महेश सोनी, सुवर्णा अभिजित मुंदडा, काजल मुंदडा, राधिका चांदक, सौ सुमती श्रीनिवासजी, छाया जुगल किशोर राठी यांनी विशेष परिश्रम घेतले.
स्टॉल लावलाय, काय सांगा?
आम्ही पाणीपुरीचा स्टॉल लावला आहे, माहेश्वरी महिला मंडळ आनंद मेळावा. आणि इथं साईनगरमध्ये मी एक हाऊसवाईफ आहे आणि खूप हाऊस म्हणून मी पाणीपुरीचा स्टॉल लावला, पण मला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आजूबाजूच्या लोकांनी खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि मी इथून पुढे अजून असा प्रयत्न करेल की मी आज यावेळेस पाणीपुरी बनवली, पण नेक्स्ट टाइम मी अजून काहीतरी वेगळं काही बनवण्याचा प्रयत्न करेन.
मागील वर्षी होता का?
हा.
मागील वर्षी?
मागील वर्ष नव्हता, पण मी एक एन्जॉय म्हणून मी लावला, पण मला खूप छान प्रतिसाद मिळाला.
तुम्ही हा कुठला स्टॉल लावलाय, काय माहिती?
सर, आम्ही घीचा स्टॉल लावलाय, तूपचा, जो घरगुती बनलेला आहे. आणि आजकाल मार्केटमध्ये खूप सारे वेगळे वेगळे ब्रँड्स आहेत, तर त्याला काहीतरी म्हणजे घरगुतीला काहीतरी प्रोत्साहन म्हणून आम्ही हा प्लांट आता आणलेला आहे, आम्ही हा प्रोडक्ट आता आणलेला आहे. तर डेफिनेटली तुम्ही इथे येऊन हा शॉप करू शकता. We can also distribute our card or you can check out here. We have also displayed our phone number, so तुम्ही कॉन्टॅक्ट करून आम्ही तुम्हाला डिलिव्हरी देऊ शकतो. आणि second thing, thank you for this platform, ज्यांनी आम्हाला इथे एक संधी दिली, एक आमचं एक छोटंसं बिझनेसला एक वाव देण्यासाठी ज्यांनी आम्हाला इथे बोलवलं, त्यांना पण खूप खूप thank you. Maheshwari महिला मंडळाचं मी खूप खूप आभार करते, ज्यांनी आम्हाला एक पोझिशन दिली, हा प्लॅटफॉर्म दिला. Thank you very much.
Pimpalgaon Balaji मंदिरला छान माहेश्वरी महिला मंडळाने आनंद मेळा आयोजित केला आहे. त्यात मी माझं ब्युटी पार्लरचा स्टॉल ठेवला आहे. त्यात कान चिटकवणे म्हणजे ते कानातले होल खाली येतात, ते पुन्हा लोशन लावून मी करून देते, पुन्हा चिटकून जाते आणि पुन्हा नवीन होल करून ते चिटकवायचं असतं. ते खूप छान आहे ते आणि खूप छान रिस्पॉन्स मला मिळाला. इथे भरपूर जणांनी माझे नंबर घेतले आणि मी होम सर्व्हिस पण देते. सगळं माझं ब्युटी पार्लरचं फेशियल वगैरे सगळं होम सर्व्हिस पण देते, बॉडी मसाज वगैरे करून देते लेडीज.
आम्ही भाजणी चकलीचा स्टॉल लावलेला आहे. मी घरीच सर्व डाळी आणि तांदूळ याचं मिश्रण करून आणि भाजणी बनवली आणि होममेड भाजणी चकली बनवली, त्याचा मी स्टॉल लावलेला आहे. तिथं नियोजन खूप छान आहे. त्यांनी आम्हाला नाश्ता पाणी वगैरे सगळं दिलं आणि स्टॉल पण उपलब्ध करून दिले. त्याबद्दल माहेश्वरी समाजाचे आम्ही आभार मानतो.
नमस्कार, मी सुवर्णा मुंदडा. मागच्या वर्षी पण मी या आनंद मेळाव्यामध्ये स्टॉल लावला होता आणि ह्या वर्षी पण लावलाय. महिलांचा खूप छान प्रतिसाद आम्हाला भेटतोय. जेंट्स पण भरपूर आले. खूप एन्जॉय केलाय. बाकी मी यावर्षी चप्पल, ब्लाऊजचे पॅकेट, लहान मुलांचे आयटम, पेटीकोट, साड्या, कुर्ती, जेंट्सचे टी शर्ट, हुडी असे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स लावलेले आहेत.
मागील वर्षी सारखाच आपण यंदा कोणता स्टॉल लावलाय, काय माहिती सांगा.
गेल्या 5 वर्षापासून आपण माझं सराफी दुकान होतं, पण कोरोनामध्ये माझ्या आयुष्यात एक वेगळी कलाटणी मिळाली आणि आम्ही खाद्य पदार्थाकडे वळालो आणि महाराष्ट्रातल्या काय, भारतातल्या काही वेगवेगळ्या पदार्थांची चव घेऊन आणि ती आपण पिंपळगावच्या आणि आमच्या मुखेडच्या ग्राहकांना किंवा त्या परिसरातल्या सर्व ग्राहकांना देण्याचा आमचा प्रांजल प्रयत्न असतो. आणि त्या धर्तीवर आता शिल्पकलाचे पुण्याचं त्यांची 40-50 वर्षांपासून ते त्या कामात आहे. त्याचे आठवलेचे प्रॉडक्ट आहे. त्यानंतर आपल्याकडे डायबिटीजसाठी शुगर आहे. जी 500 शुगर असलेल्या माणसाने जरी खाल्ली तरी त्याला तरी चालेल आणि हे अमेरिकेच्या याच्याने प्रमाणित आहे. लॅब बरेचसे असे काही प्रोडक्ट आहेत ते छोटे असले तरी पण युनिक आहे. आणि कांदी गोळी आहे, ही फक्त पिंपळगावात आपल्याकडेच भेटते, किंबहुना nashik जिल्ह्यातच आपल्याकडे.
मंडळातर्फे बालाजी मंदिरामध्ये हा आनंद मेळा दरवर्षी अगदी उत्साहाने पार पाडला जातो आणि दरवर्षीच आम्ही या आनंद मेळ्यामध्ये सहभागी होत असतो, खरेदी करतो. लहान मुलांसाठी पण खूप छान फनफेअर गेम होते आणि सगळेच ह्या आनंद मेळ्याचा छान आनंद लुटत असतात. आम्हीही खरेदी केली साड्यांची इथे आणि खाण्याचे स्टॉल पण खूप छान आहेत इथे. सगळेजण ते खात आहेत आणि खूप खूप सारी ह्या वर्षी जास्त गर्दी आहे, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी जास्त गर्दी आहे आणि छान आहे हा आनंद मेळा.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.